नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात राज्य सरकारचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या पावसाळी अधिवेशनामध्ये आपल्या ST कर्मचाऱ्यासाठी बच्चू कडू साहेब असतील, बाळासाहेब थोरात साहेब असतील किंवा कळंबचे आमदार पाटील साहेब असतील, यांनी वेगवेगळ्या माध्यमातून ST कर्मचाऱ्याच्या पगारवाढी संदर्भात विषय मांडलेला आहे. मित्रांनो, खरं तर जे बी सरकार सत्तेत येईल ते सरकार ST कर्मचाऱ्याबाबतीत किंवा ST कर्मचाऱ्याच्या पगारीबाबतीत किती संवेदनशील असतं हे आपल्याला मागच्या काळात दिसून आलेलं आहे. आणि ST कर्मचाऱ्याच्या पगारवाढीसाठी सरकार संवेदनशील असो नसो, परंतु आपल्या ज्या संघटना आहेत ह्या किती संवेदनशील असतात या गोष्टीकडं लक्ष देणं गरजेचं आहे. कुठंतरी ST कर्मचाऱ्याची पगारवाढ रडल्याशिवाय, भांडल्याशिवाय, संघर्ष केल्याशिवाय मिळणार नाही हे सत्य आहे. परंतु आजच्या परिस्थितीला व मागच्या काळातल्या परिस्थितीला जर विचार केला, मागच्या काळात ज्या लोकांचं सरकार होतं त्या लोकांच्या कार्यकाळात 6 महिने संप झाला. बाळासाहेब थोरात हे ज्येष्ठ नेते होते, त्यांनी त्याच वेळेस जर ST कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग किंवा राज्य सरकारप्रमाणे पगारवाढ दिली असती, आज त्यांना परत परत हा मुद्दा पावसाळी अधिवेशनात किंवा वेगवेगळ्या अधिवेशनात उपस्थित करण्याची गरज पडली नसती. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये अनेक चालक आहेत, मग पोलीस डिपार्टमेंटमध्ये चालक आहेत, आरोग्य विभागात चालक आहेत, वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये मग पाटबंधारे खाते असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, शासनाचे मंत्री असतील किंवा वेगवेगळ्या विभागात चालक आहेत, त्यांच्या पगारी काय आहेत, त्यांची दररोजची रनिंग किती आहे, त्यांना दररोज या ठिकाणाहून त्या ठिकाणावर किती तास जावं लागतं, त्यांची ड्युटी सुरू किती वाजता होते, त्यांची ड्युटी बंद किती वाजता होते, त्यांचा हार्डवर्क काय आहे, त्यांचे भरती होत असताना क्वालिफिकेशन काय, या सर्व गोष्टीचा विचार केला तर ST driver किंवा STचे कर्मचारी आणि त्यांच्यात कमी अधिक कुठलाही फरक दिसून येत नाही. परंतु मित्रांनो, ST कर्मचाऱ्यांच्या ज्या पगारिता आज जरी कमी असल्या पण एकेकाळी ST कर्मचाऱ्याच्या पगारी ह्या इतर डिपार्टमेंटपेक्षा अधिक होत्या किंवा त्यांच्या बरोबरीने होत्या. आपल्या पगारी का कमी पडल्या, का मागं पडलो, कसं मागं पडलो हे ST कर्मचाऱ्यांना सांगायची गरज नाही. कारण आपल्या STतील ज्या कुचकामी संघटना आहेत, ज्या सरकारला सरकारचं भावलं म्हणून सरकारचं जे काही धोरण आहे त्या धोरणाला मिळतं जुळतं घेऊन आपली टक्केवारी किंवा आपल्याला कुठंतरी कुठल्या तरी मार्गाने आर्थिक लाभ घेऊन गप्प बसण्याचं काम किंवा मूग घेऊन बसण्याचं काम ह्या संघटनांनी केलेलं आहे. म्हणून आपल्या पगारी महाग आहेत. मित्रांनो, आपल्या पगारी एकेकाळी इतर डिपार्टमेंटच्या कर्मचाऱ्याप्रमाणे 100% होत्या 1995च्या काळात. परंतु मधल्या 25-30 वर्षात काय झालं, कसं झालं, कुणं काय केलं हे सर्वांना माहिती. आता मागच्या काळात ज्यांच्या विरोधातलं सरकार होतं त्यावेळेस आझाद मैदानावर झोपणारे पडळकर साहेब असतील किंवा सदाभाऊ असतील किंवा 6 महिने राज्य सरकारच्या विरोधात वेगवेगळ्या भाषा बोलणारे, उद्धव म्हणून म्हणून बोलणारे, 6 महिने संप लांबवणारे सदावर्ते साहेब असतील, या लोकांनी विरोधातलं सरकार असलं की आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून ST कर्मचाऱ्याला पुढं करून राजकारण केलं. सदावर्ते साहेब असतील, पडळकर असतील किंवा सदाभाऊ असतील, यांचा STशी अर्थार्थी संबंध नाहीये. फक्त जेव्हा राजकारण करायचं, यांच्या विरोधातलं सरकार असेल तेव्हा हे पुढे येतात. परंतु आज ज्यांना सदावर्ते श्रद्धेय मानतात त्यांच्याकडून कुठंतरी ST कर्मचाऱ्याला काहीतरी मिळवून द्यायची गरज आहे. फक्त 2 महिने राहिले सरकार, मागच्या 2.5 वर्ष झालं, 2 वर्ष झालं सरकार आहे सदावर्ते साहेबाच्या नेत्याचं, सदावर्ते साहेब ज्यांना श्रद्धेय मानते त्यांचं, पडळकर साहेब ज्यांना नेता मानते, ज्या पक्षाचे विधान परिषदेचे आमदार आहेत, सदाभाऊ ज्या पक्षाचे आमदार होते, आज अजून त्यांना उमेदवारी मिळाली, त्या पक्षाचं 2-2.5 वर्ष झालं सरकार आहे. त्यांच्या सरकारमध्ये देवेंद्र फडणवीसचं वजन आहे. परंतु या लोकांनी आपल्यासाठी ठोस भूमिका घेऊन आपल्याला 7वा वेतन आयोग किंवा 7व्या वेतन आयोगाप्रमाणे पगार किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे पगारवाढ मिळवण्यासाठी ठोसपणे भूमिका अजून पण मांडलेली नाही आणि ते मिळवण्यासाठी तसे प्रयत्नही केलेले नाही. मित्रांनो, ह्या पगारवाढीच्या विषया सोडून जर छोटे छोटे सुद्धा ST कर्मचारी प्रश्न आहेत त्या प्रश्नावर सुद्धा यांनी दखल घेतलेली नाही. परंतु मित्रांनो, आज कुठंतरी बच्चू कडू साहेबांनी आवाज उठवला, बच्चू कडू साहेबांनी सरकारला धारेवर धरलं आणि राज्य सरकारचे जे मंत्री आपले दादा भुसे साहेब यांनी सांगितलं की दादा भुसे साहेबांनी सांगितलं ST कर्मचाऱ्यांना सरासरी 37 ते 38 हजार पगार पडतो. आता सरासरीचा अंदाज काय असतो मित्रांनो? सरासरी म्हणजे याच्यापेक्षा जास्त, किमान त्यांना वाटत असेल 50,000 पगार पडत असेल, 50,000 जास्तीत जास्त आणि कमी अधिक थोडा समजा 28,000 धरा, कमी अधिक. म्हणजे या आकड्याची, या आकड्याची आणि याची सरासरी काढली तेव्हा एवढी सरासरी येते त्यांच्या हिशोबाने. सरासरी 38,000 पगार सांगितलं त्यांनी. परंतु मित्रांनो, मला एक दादा भुसे साहेबांना सांगायचंय. दादा भुसे साहेब, आपण ज्यावेळेस सर्व गोष्टी सांगत असताना 38,000 सांगितली, या 38,000 पगारीमध्ये आज एसटी कर्मचाऱ्यांना 17,080 रुपये हे चालकाचं बेसिक आहे. चालकाचं एसटी मध्ये पहिल्या दिवशी लागलेल्या चालकाचं बेसिक 17,080 आहे. व इतर डिपार्टमेंटच्या, आता पोलीस डिपार्टमेंटचं जवळजवळ 22,000 सुरुवातीचं पहिल्या दिवशीचं बेसिक आहे. आता दुसरी गोष्ट, आपल्याच एसटी मधून आरोग्य विभागात लागलेल्या कर्मचाऱ्यांचं सुद्धा हेच बेसिक आहे. आज आपल्या डिपार्टमेंटमधल्या काही चालकांनी कोर्टामध्ये जागा निघालते, कशाच्या? ड्रायव्हरच्या, तर तिथं 29,000 रुपये बेसिक आहे मित्रांनो, हे बेसिक आहे. अजून पाटबंधारे खात्याचं बघा किंवा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये जे चालक आहेत, तर त्यांचं बेसिक आपल्यापेक्षा 5,000नं जास्तीच आहे. हे 17,000 आणि हे 22,000, म्हणजे जवळजवळ 5,000नं बेसिक जास्त असलं तर 10,000 पगार जास्त पडते. हे सरळ सरळ गणित आहे. त्यामुळे दादा भुसे साहेब, हे झालं पगारीची फरक. हे जे बेसिकचा फरक 5,000 आहे आणि पगारीचा फरक कमीत कमी 10,000 पडू शकतो. हे एका चालकाचं उदाहरण आहे. एसटी मध्ये वेगवेगळे पद आहेत, त्याच्यात तेच तफावत आहे. त्यामुळे दुसरी गोष्ट, कोर्टाचा तर विषय आमच्या डोक्याच्या बाहेरचा आहे. कोर्टामध्ये जे चालकाच्या जागा आहेत, 29,000 रुपये बेसिक आहे. दादा भुसे साहेब, 17,080 सुरुवातीचं बेसिक आणि पोलीस डिपार्टमेंटच्या चालकाचं बेसिक 22,000. आता यांची गाडी, यांचा चालक किती तास चालवतो, किती किलोमीटर चालवतो, काय चालवतो, या गोष्टीचा दादा भुसे साहेबांना अभ्यास करावा. आणि हे जो आमचा चालक आहे, किती तास चालवतो, किती किलोमीटर चालवतो, त्याच्या हार्डवर्क काय, याचा विचार करावा. आणि याच्यामध्ये हार्डवर्क जास्त असून सुद्धा आम्हाला पगार कमी आहे आणि 5,000 बेसिकमध्ये तफावत आहे, पगारामध्ये कमी अधिक इतर भत्ते, डीए वगैरे वगैरे मिळून 10,000ची तफावत पडू शकते. त्यामुळे एसटी कर्मचारी मित्रांनो, या सरकारला तर आपण दोष दिलाच पाहिजे. सरकार तर या गोष्टी जबाबदारच आहे. आज विरोधात असताना बोलणारे लोकही जबाबदार आहेत आणि सत्तेत असणारे लोकही जबाबदार आहेत. परंतु आज ज्या लोकांनी मागच्या काळात आपल्या खांद्यावर बंदूक ठेवून आपल्या सोबत राजकारण केलं, खरं सांगायचं म्हणजे मला राजकारण करायचं नाही, पण पडळकर साहेबांनी या विषयावर मागच्या 2-2.5 वर्षातच हा मुद्दा मार्गी लावायला पाहिजे होता. कारण आज निवडणुकीच्या तोंडावर फक्त 2 महिने राहिलेत. हा प्रश्न सोडवण्यासाठी वेगवेगळ्या संघटना पुढे येत आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न होत आहेत, परंतु कुठेतरी ठोस भूमिका घेणं गरजेचं आहे. ठोस भूमिका घेत असताना पडळकर साहेब आहेत, सदाभाऊ इथं, सदाभाऊ इथं किंवा सदावर्ते, या सदावर्ते या लोकांना खरं सांगायचं म्हणजे या लोकांनी मागच्या काळामध्ये एसटी कर्मचाऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून राजकारण केलं, परंतु आज या लोकांच्या संबंधित नेत्याचं सरकार आहे. यांनी सरकारमध्ये असल्याच्या नंतर त्यांच्या सरकारकडून एसटी कर्मचाऱ्यांना समाधानकारक पगार मिळावी याच्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं, परंतु मागच्या काळात उचलली नाही. आणि आपल्या ज्या संघटना आहेत, संघटना, या संघटनांनी मागच्या 25 वर्षात ते 30 वर्षात, 30 वर्ष यांनी आपली पगारवाढ योग्य झाली असती, योग्य राहिली असती आणि योग्य होती सुद्धा. आपली पगार ही इतर डिपार्टमेंट प्रमाणे होती, परंतु या संघटनांनी त्या गोष्टी मेंटेन केल्या नाहीत. आता संघटना म्हणजे कोण? खरं सांगायचं म्हणजे मागच्या 25-30 वर्षात ताटे साहेबांनी खरंच एसटी कर्मचाऱ्याच्या भावनेसोबत खेळून खरंच एसटी कर्मचाऱ्याची वाट लावण्याचं काम ताटे साहेबांनी केलेलं आहे. कारण ताटे साहेबांनी एकेकाळी 1995 नंतर एक करार झाला, 99चा काहीतरी करार योग्य झाला, परंतु 2000 ते 2008 दोन करार अजिबात झाले नाहीत. त्यानंतरचे करार झाले पण खूप तुटपुंजे पगार झाले. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात कुठंतरी आपल्याला संघर्ष करावा लागणार आहे. आणि संघर्ष करत असताना हे जे लोक आहेत, हे संघटनेवाले लोक, मागच्या काळातील यांची जी मवाळ भूमिका आहे तीच भूमिका घेऊन पुढे चालत आहेत. हे जे लोक आहेत सरकार नसताना मोठमोठ्यानं आरडूआरडू राजकारण करणारे लोक आहेत. हे लोक आज सरकार आल्यास सुद्धा मागच्या 2-2.5 वर्षात काय करले, यांची भूमिका काय आहे, या गोष्टी लक्षात घेणं गरजेचं. हे सुद्धा लोक आपल्यासोबत राजकारण करले. त्यामुळे येणाऱ्या काळात मित्रांनो कुठंतरी संघटना फिंघटना सर्व गोष्टी बाजूला ठेवून योग्य मागणी करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीमागं एकजूट राहणं गरजेचं आहे. ह्यांच्या धमक आहे का की कुठलाही संप न करता कुठलाही कर्मचारी सोबत नसताना आम्ही पगारवाढ मिळवून देतो? नाही. किंवा ह्यांच्या धमक आहे का? नाही. मित्रांनो, कोणाच्याही माग एकजूट असेल, कर्मचारी त्याच्या मागं असतील तर कुठलाही व्यक्ती पगारवाढ मिळवून देऊ शकतो, कारण मेजॉरिटीला महत्व आहे. तुमची ताकद, सर्वसामान्य कामगाराची ताकद ज्याच्या पाठीमागे आहे तो व्यक्ती तुम्हाला न्याय देऊ शकतो. परंतु न्याय देणारा व्यक्ती प्रामाणिक पाहिजे, त्याला तुमच्याविषयी तळमळ पाहिजे, त्यांनी सरकारसोबत हातमिळवणी केली नाही पाहिजे. कारण मित्रांनो, मागच्या काळात आपल्या बाबतीत राजकारण झालेलं आहे, आपल्या बाबतीत खूप मोठं घात झालेला आहे, कारण आपल्यासोबत गोड बोलून राजकारण करणारे हे लोक आहेत. आणि मित्रांनो, मला दुसरी गोष्ट दादा भुसेंना सांगायचंय. दादा भुसे साहेब, तुम्ही आत्मचिंतन करा. तुम्हाला जर वाटत असेल तर आमचं शिष्टमंडळ घेऊन येतो, आम्हाला दाखवा, आमच्या पगार स्लिप घेऊन येतो, आम्हाला दाखवा की 38,000 ते 37,000 सरासरी कुठून येते, कशी येते. आमच्या एसटी तुरळक कर्मचारी 50,000 पगार मिळणार आहे. आणि हे जे 28,000 म्हणतो 28,000 पगार सुरुवातीला सुद्धा पडत नाही आम्हाला. पहिल्या दिवशी आम्हाला 17,000 बेसिक आहे आमच्या कर्मचाऱ्यांचं, 17,080. इतर डिपार्टमेंटचे बेसिक 22,000, 29,000, 19,000. मिनिमम बेसिक जे काही राज्य सरकारचा नियम आहे त्या नियमाप्रमाणे तरी आम्हाला बेसिक द्या, आम्हाला सन्मानजनक पगार द्या. आम्हाला जे काही इतर डिपार्टमेंटचे कर्मचारी त्याच्यापेक्षा अधिक काहीच मागत नाहीत आम्ही. त्यामुळे येणाऱ्या काळात एसटी कर्मचाऱ्यांना सन्मानानं वागणूक देण्यासाठी राज्य सरकारनं प्रयत्न करावेत. आपल्या संघटनांनी मागच्या काळात जरी देशधडीला लावले असले कर्मचारी तरी येणाऱ्या काळात कुठंतरी स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून कर्मचाऱ्यासाठी संघर्ष करावा. कर्मचारी बांधवांनो, आपल्या सर्वांना विनंती, जो माणूस प्रामाणिकपणे योग्य नियोजन करून योग्य पद्धतीनं सर्वांना विश्वासात घेऊन सर्वांना सोबत घेऊन अभ्यासू लोकांना मान सन्मान देऊन संघटन कौशल्य असलेल्या लोकांना मान सन्मान घेऊन पुढे चालण्याचा प्रयत्न करतोय त्या माणसाला ताकद देण्याचा प्रयत्न करा, एवढीच सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.